सनई वादन म्हणजे ग्रामीण भागातील दुर्मिळ होत असलेली एक पारंपरिक कला. पाहू आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी संतोषवाडी येथे एका सनई वादकाशी साधलेला संवाद.
नमस्कार, STN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहताय आज ग्रामीण भागामध्ये ही कला जवळजवळ लोप चाललेली आहे. पूर्वी ग्रामीण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये पहाटे पहाटे पिंगळा जोशी असे वाद्य वाजवत यायचे आणि आज या ठिकाणी तुमचं गाव कुठलं?
अकलूज.
अकलूजहून हे सनई वादक इथं आलेले आहेत आणि खरोखर त्यांच्या वाजवण्याने मंत्रमुग्ध असं त्यांनी गाणं वाजवतात आणि हे खरोखर ह्या कलेचं कौतुक करण्यासारखं आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. थोडी. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
अकलूज.
हे अकलूजहून आलेले आहेत. तुमचं नाव सांगा.
गोविंदा वाघमोडे.
गोविंदा वाघमोडे. तर तुम्ही काका हे जे वाद्य वाजवताय हे एक किती वर्षापासून वाजवताय आणि तुम्हाला ही कला केव्हापासून निर्माण झाली तुमच्या अंगामध्ये?
पहिला वाढ वडिलापासून आहे, आज्या पंजापासून आमचा आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून.
म्हणजे थोडक्यात पिढीजात ही यांच्यामध्ये जी कला आहे ते सनई वाजवायचं काम करतायत. याच्यातून तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो, म्हणजे पोट पाणी कसं चालतं तुमचं?
असं मागून बी करायचा, परत कामधंदा करायचा.
हां हां समजा हे वाजवून ह्या कलेच्या माध्यमातून तुम्ही काय बिदागी नाही मिळाल तर तुम्ही कष्ट करून तुमचं जीवन जगता, बरोबर आहे का?
होय. करू, कष्ट करू.
तर आतापर्यंत तुमचे ह्या कलेची महाराष्ट्र शासनाने कुठं दाद घेतली का? तुम्ही कुठे असं काही मागणी केली का तुम्ही?
नाही नाही.
बर.
मागणी नाही, काय नाही.
नाही, मला काय म्हणायचं आहे तर असे जे दुर्मिळ भागातील कलाकार आहेत, जे पारंपरिक वाद्य वाजवून त्यांचा उदरनिर्वाह करतात, अशा कलाकारांना कुठेतरी त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा, त्यांच्या जीवनामध्ये थोडं कुठेतरी प्रगती व्हावी, अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने अशा कलाकारांच्याकडे लक्ष देऊन त्यांना मानधन किंवा पेन्शन चालू करण्यात यावी, असं ह्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर असं वाटतंय. आमच्या दर्शकांना आणि एखादं जरा दुसरं गाणं वाजवून दाखवता का?
धन्यवाद. तुम्ही आमच्या संतोषवाडी गावामध्ये येऊन ह्या तुमच्या वादनाने इतर आमच्या गल्लीतील सर्व लोकांचं तुम्ही करमणूक केली.
धन्यवाद.
तुमचं ST news Marathi चॅनलच्या वतीने तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.